नवरात्रोत्सवात आपल्याला पालकमंत्रीपद मिळणार?
बघतो आता देवीला साकडं घालतो, कारण देवीला जर वाटत असेल मी तिचा खरा भक्त आहे तर ती मला प्रसन्न होईल, त्यात काय काळजी करायचं कारण नाही. पण तुम्हाला मगाशी एक मी सांगितलं की कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नाही. जर आपण काम करणारे कार्यकर्ते आहोत, मी तर पहिलं सांगितलं मी शिवाजी महाराजांचा मावळा आहे, बाळासाहेबांच्या मुशीत तयार झालेला कार्यकर्ता आहे आणि दिघे साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांचा खंदा समर्थक म्हणून आम्ही काम करतो. त्यामुळे पालकमंत्री किंवा ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या आम्ही त्यांना फार महत्त्व देतो अशातला भाग नाही आहे. परंतु काही कारणं आहेत की जी हक्काने मिळणं गरजेचं आहे, त्यासाठी जर व्यवस्थित असती तर एवढ्या टोकाला पण जाण्याचं काही कारण नाही आहे, पण जो हक्क आहे तो का सोडा.